नागझरी लालोंडे भारत पेट्रोलियमच्या पंपावर बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला मारहाण झाली आहे. मनोर पोलीस कारवाई कधीही करणार? विद्या विनोद अधिकारी महाविद्यालयातील बारावी सायन्स I टीचा पेपर देऊन आलेल्या सुजल पाटील या विद्यार्थ्याला मारहाण झाल्याची बातमी समोर येते. त्यामुळे महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत असून पेट्रोल पंपजवळ या विद्यार्थ्याला कोणतेही कारण नसताना मारहाण झाली. या ठिकाणी मारहाण झाल्यानंतर बेशुद्ध पडलेल्या या विद्यार्थ्याला अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये नागरिकांनी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. पोलिसांना घटनेची माहिती दिल्यानंतर घटनास्थळी मनोर पोलीस येऊन विद्यार्थ्यांचा जबाब घेऊन मनोर स्टेशनमध्ये दा- तक्रार दाखल करण्यात आली आहे. पेट्रोल पंपावर झालेल्या या मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेजवरून तपास करत मारहाण करणाऱ्या या आरोपींना पोलीस कारवाई कधीही करणार असा संतप्त प्रश्न सध्या नागरिकांमधून चर्चिला जातोय. तर विद्यार्थ्याला मारहाण करणे, कोणतीही चुकी नसताना पेपर देऊन आलेल्या विद्यार्थ्याला मारहाण केल्याप्रकरणी जिल्ह्यात निषेध व्यक्त होत असून दोषींवर लवकरात लवकर कारवाई करावी म्हणून नागरिकांनी मागणी केली आहे.